अवधा बुद्रुक येथील ज्ञानगंगेच्या पात्रातून दररोज हजारो ब्रास रेतीची रात्रंदिवस चोरी होत आहे. चोरी करणारे ट्रॅक्टर आणि गाड्या या बाहेरील गावातील आहेत आणि काही अवधा येथील आहेत. या गाड्यांना गावातील गावगुंड व मागील काळात रेती चोर हे बाहेरील रेती चोर गुंडांना बोलावून घेतात व गावातील कोणत्याही सामान्य नागरिकांनी हटकले असता हे बाहेरील रेती माफिया सामान्य नागरिकांना आणि ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांना खुलेआम जीवे मारण्याच्या धमक्या देतात. हे सगळे अवधा येथील रेती चोर व गावगुंड बाहेरील गावातील रेती माफिया यांना गावामध्ये बोलवतात आणि त्यांच्याबरोबर त्यांचे स्वतःचे पण ट्रॅक्टरनी हजारो ब्रास रेतीची चोरी करीत असतात. नांदुरा तहसील आणि नांदुरा पोलीस स्टेशन यांच्याशी फोनद्वारे संपर्क केला असता हे कर्मचारी संपूर्ण वाहने नदीच्या बाहेर गेल्यावर स्पॉट पंचनामा करण्यासाठी येतात आणि सांगतात, आम्ही आलतो, आम्हाला कोणी भेटलेच नाही. हेच कर्मचारी त्यांना फोनद्वारे माहिती कळवतात, असा माझा थेट नांदुरा तहसील कर्मचाऱ्यांवर आरोप आहे. आणि अवधा येथील काही गावकरी नदीमधील सरकारी हद्दीतील रेती या बाहेर गावातील रेती माफी यांना खुला विकत आहेत, असे सामान्य नागरिकातून आवाज येत आहे. गाव माझा न्यूज करिता राहुल खंडेराव, नांदुरा, बुलडाणा.